शंभरावे अखिल भारतीय मराठी विभागीय नाट्य संमेलनातील बाल महोत्सवाची उत्साहात सुरुवात. शंभराव्या अखिल भारतीय मराठी विभागीय नाट्य संमेलनातील बालरंगभूमी महोत्सवाला उत्साहपूर्ण वातावरणात सुरुवात झाली. या महोत्सवामध्ये डस्टर, हीच खरी सुरुवात, जीना इसी का नाम है आणि कृष्णलीला या एकांकिका सादर करण्यात आल्या. या खास महोत्सवाला आणि सोहळ्याला बालरंगभूमी परिषदेच्या अध्यक्षा नीलमताई शिर्के सावंत यांच्या अध्यक्षतेखाली सुरुवात झाली. प्रमुख पाहुणे म्हणून श्री व सौ कांडेकर, डॉक्टर सुधा कांकरिया, डॉक्टर विजय जोशी, संमेलन प्रमुख क्षितिज झावरे, अनंत जोशी, प्रसाद भनगे, सतीश लोटके, प्रसाद बेडेकर, चैत्राली जावरे आणि जालिंदर शिंदे उपस्थित होते. बालरंगभूमीला नव्या उंचीवर नेणाऱ्या या महोत्सवाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले आहे. नाट्य सादरीकरणातील बालकलाकारांचा उत्साह आणि कलाकृतींची उंची प्रेक्षकांनी भरभरून कौतुकाने स्वीकारली.
नमस्कार, मी नीलम शिर्के सावंत. आज शंभराव्या नाट्य संमेलनाच्या निमित्ताने नगरमध्ये येण्याचा योग आला आणि आज पूर्ण दिवस बालरंगभूमी परिषदेचा दिवस होता. नगरकरांचा प्रतिसाद उत्कृष्ट आहेच, पण आमच्या बालकलाकारांचा प्रतिसाद नगरमध्ये फार उत्कृष्ट आहे. या सर्व टीमसाठी माझे खूप खूप आशीर्वाद आणि शुभेच्छा यासाठी की फार कमी दिवसामध्ये जावरे असतील, बाकी डॉक्टर, बाकी सगळी सगळीच टीम, कोणाकोणाचं नाव घेतलं पाहिजे, पण सगळ्यांनीच खूप उत्कृष्टपणे नियोजन केलेलं आहे, आयोजन केलेलं आहे. एवढी मोठी मोठी दिग्गज मंडळी मान्यवर येणार आहे. लहान मुलांची व्यवस्था खूप छान करण्यात आलेली आहे. मुलांना भोजन आवडत आहे, कार्यक्रम आवडत आहे, विविध प्रकारचे कार्यक्रम आहेत. एवढ्या कमी दिवसात एवढं सुंदर नियोजन अगदी म्हणजे नगरकरांकडनं शिकावं. त्यामुळे माझ्या सगळ्यांना खूप शुभेच्छा आहेत आणि संमेलनाला सगळ्यांनी आवर्जून हजेरी लावावी. एवढं सदिच्छा.